ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द श्री हरी विद्यालयात क्रीडा स्पर्धा उत्साहात, विद्यार्थ्यांनी खेळातून दिला आरोग्याचा संदेश. उगार खुर्द येथील श्री हरी विद्यालय सी बी एस ई शाळेत रविवारी एकवीस रोजी वार्षिक क्रीडा महोत्सव अत्यंत उत्साहपूर्ण व शिस्तबद्ध वातावरणात यशस्वीपणे संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या जोशपूर्ण सहभागामुळे आणि रंगतदार क्रीडा स्पर्धांमुळे संपूर्ण शालेय परिसर क्रीडामय झाला होता. या विविध स्पर्धेत या वर्षाचे दोन विजेते कुमार मयूर एस गुरव तर कुमारी रक्षता आर वाली या विजेत्यांनी यश मिळवलं.
प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले विद्यालय सचिव राजेंद्र बेळंकी यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करत सांगितलं की शैक्षणिक प्रगतीसोबतच क्रीडा क्षेत्रातील सहभाग विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. अशा उपक्रमांमधूनच सक्षम आणि आत्मविश्वासपूर्ण व्यक्तिमत्व घडते, असे सांगितले. शाळेच्या मुख्याध्यापिका रोशनी चंदनखेडे यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत क्रीडा शिक्षक, पालक व आयोजन समितीचे आभार मानले. या क्रीडा महोत्सवात क्रीडा प्रशिक्षक आर एम गुरव यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. या क्रीडा महोत्सवाचे आयोजन चेअरमन चंदन शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडले. त्यांनी विद्यार्थ्यांना सतत प्रयत्नशील राहण्याचा संदेश देत खेळातून मिळणाऱ्या जीवनमूल्यांचे महत्त्व अधोरेखित केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.